नरेंद्र मोदी रविवारी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहेत. त्यांच्यासोबत महाराष्ट्रातील सत्ताधारी महायुतीचे पाच नवनिर्वाचित खासदार मंत्रिपदाची शपथ घेण्याची शक्यता आहे. यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटातील छत्रपती संभाजीनगरचे नवनिर्वाचित खासदार संदीपान भुमरे यांचाही समावेश असल्याची माहिती आहे. तसेच नितीन गडकरी, नारायण राणे, प्रतापराव जाधव, पियुष गोयल, प्रफुल्ल पटेलांचीही चर्चा आहे. एनडीए संसदीय पक्षाचे नेते नरेंद्र मोदी रविवारी सायंकाळी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतील. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी शुक्रवारी त्यांना सरकार स्थापनेसाठी आमंत्रित केले आहे. या loksabha निवडणुकीत भाजपच्या नेतृत्वाखालील एनडीएने दोनशे त्र्याण्णव जागा जिंकल्या आहेत. यात एकट्या भाजपच्या दोनशे चाळीस जागा आहेत. या शपथविधी समारंभासाठी बांगलादेश, श्रीलंका, मालदीव, भूतान, नेपाळ, मॉरिशस आणि सेशल्सचे प्रमुख नेते उपस्थित राहण्याची शक्यता आहे. नितीन गडकरी, नारायण राणे, पियुष गोयल, प्रफुल्ल पटेल हे नेते यापूर्वी देखील विविध सरकारच्या मंत्रिमंडळात मंत्री राहिले आहेत. येत्या विधानसभा निवडणुकीत आम्ही वीस ते पंचवीस जागांवर उमेदवार उभे करणार आहोत. अमरावती जिल्ह्यात उमेदवार देणारच आहोत, पण राज्यात इतर ठिकाणीही उमेदवार देणार आहोत. बच्चू कडू यांनी मीडियाशी संवाद साधताना हा निर्णय जाहीर केला आहे. याशिवाय बडनेरा विधानसभा मतदारसंघातही उमेदवार देणार आहोत, अशी घोषणा बच्चू कडू यांनी केली आहे. रवी राणा हे बडनेरा विधानसभा मतदारसंघातील आमदार आहेत. त्यामुळे त्यांच्या विरोधात उमेदवार देण्याचा निर्णय बच्चू कडू यांनी घेतल्याने रवी राणा आणि महायुतीचं टेन्शन वाढणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहेत. नऊ जून रोजी संध्याकाळी हा शपथविधी सोहळा पार पडणार असून याला आठ हजार लोक उपस्थित राहणार असल्याची माहिती आहे. यावेळी काही विशिष्ट लोकांना देखील आमंत्रित करण्यात आलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान होणार आहे. नऊ जून रोजी मोदी मंत्रिमंडळाचा शपथविधी होणार आहे. या शपथविधी सोहळ्याला अनेक देश विदेशातील पाहुणे सहभागी होणार आहेत. पंतप्रधान मोदींच्या शपथविधी सोहळ्यात सहभागी होण्यासाठी एकूण आठ हजार विशेष पाहुण्यांना निमंत्रण पाठवण्यात आल्याची माहिती आहे. या पाहुण्यांमध्ये नरेंद्र मोदी आणि नवीन सरकारच्या शपथविधी समारंभाला उपस्थित असलेल्या विशेष पाहुण्यांमध्ये दक्षिण रेल्वेच्या चेन्नई विभागातील वरिष्ठ सहाय्यक लोको पायलट ऐश्वर्या एस मेनन यांचा देखील समावेश आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटात परत येण्यासाठी जयंत पाटील यांना अनेक आमदार फोन करीत आहे, पण कठीण काळात शरद पवारांना सोडून गेलेल्यांना परत घ्यायचे नाही असे ठरले आहे, अशी माहिती राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते अनिल देशमुख यांनी शनिवारी येथे माध्यमांशी बोलताना दिली. देवेंद्र फडणवीस यांनी आज पदाधिकाऱ्यांना संबोधित करत असताना भाजपच्या पराभवाची कारणे देखील सांगितली. ते म्हणाले की चुकीचे नरेटिव्ह तयार करून त्यांनी यश मिळवलंय, पण ते जास्त काळ टिकत नाही. महाविकास आघाडीला मुस्लिम समाजाची मते मिळाल्याचं फडणवीसांनी म्हटलं आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा उद्या शपथविधी होणार आहे. मोदी यांच्यासोबत छत्तीस खासदार मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत. त्यामुळे यावेळी कोण कोण मंत्रिपदाची शपथ घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. त्यासाठी आतापासूनच सेटिंग सुरू झाली आहे. अजित पवार गटालाही यावेळी एक मंत्रिपद देण्यात येणार आहे. या मंत्रिपदासाठी प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांचं नाव चर्चेत होतं, पण तटकरे यांचं नाव मंत्रिपदाच्या शर्यतीतून मागे पडल्याचं स्पष्ट झालं आहे. त्यामुळे पटेल यांचा मंत्रिपदाचा मार्ग मोकळा झाला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज कार्यकर्त्यांना संबोधित करत असताना पराभवाची कारणं सांगितली. ते म्हणाले की विजयाचे अनेक बाप असतात, पण पराभवाचे नाही. पराभवाची जबाबदारी स्वीकारता आली पाहिजे. यावेळी त्यांनी पराभवाचं संपूर्ण गणित समजून सांगितलं. कार्यकर्त्यांना नव्याने कामाला लागण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या. देवेंद्र फडणवीस यांनी आज भाजपच्या विधिमंडळाच्या बैठकीत बोलत असताना निवडणूक निकालाचं संपूर्ण गणित समजून सांगितलं. भाजपचा पराभव का झाला याबाबतही त्यांनी खुलासा केलाय. ते म्हणाले की एक विशिष्ट नरेटिव्ह तयार करण्यात आलं, ज्यामुळे भाजपचा पराभव झाला. यवतमाळ जिल्ह्यातील वणी तालुक्यात धंदर हे गाव अठराशे वर्षांपूर्वी सातवाहन आणि पश्चिम क्षेत्रीय राज्यातील मोठे शहर असल्याचे पुराव्यावरून सिद्ध झाले आहे. येथे सापडलेली नाणी आणि वस्तू त्याच काळातील असल्याचा दावा प्राध्यापक सुरेश चोपणे यांनी केला आहे. पुरातत्व विभाग आणि विद्यापीठाने सविस्तर संशोधन आणि उत्खनन केल्यास पुन्हा अनेक पुरावे संशोधनासाठी सापडतील असे इतिहासकारांचे म्हणणे आहे. प्राध्यापक सुरेश चोपणे या ठिकाणी पुरावे गोळा करीत होते. त्यांना संशोधनादरम्यान एका शेतकऱ्याकडून पुरातन नाणे सापडल्याने त्यांना या गावाचा नेमका काळ समजला आहे.
वणीजवळ अगदी चार ते पाच किलोमीटरवर असलेल्या मंदर गावाजवळ धंदर नावाचं एक रीठ आहे आणि हे रीठ खूप प्राचीन काळापासून आहे असं लोकं मानतात, परंतु नेमकं किती प्राचीन आहे याचं काही संशोधन कुठे झालं नाही आहे. मीच पाच सात आठ वर्षापूर्वी याच्यावरती लिहिलं होतं, परंतु तेव्हा खूप काही पुरावे इथे आढळलेले नव्हते. पण गेल्या पंधरा दिवसाच्या दरम्यान मी इथे जाऊन पुनश्च पुन्हा संशोधन केलं, इथल्या शेतकऱ्यांना गावकऱ्यांना जाऊन विचारलं, इथले काही जे पुरावे आहे, इथं जे मंदिरं आहे, तर सर्वांचा अभ्यास केल्यानंतर माझ्या लक्षात असं आलं की हे जे स्थळ आहे हे अतिशय प्राचीन आहे. म्हणजे अठराशे वर्षापूर्वी दुसऱ्या ते तिसऱ्या शतकामध्ये या ठिकाणी शक शकक्षत्रप या राजांचं नाणं इथे आढळलेलं आहे. आणि इथले जे पुरावे आहे, म्हणजे इथले जे मोठे मोठे मटके आहे, इथले रा रांजण आहे, इथे दगडाचे जे पाटे वरवंटे आहेत, इथे ज्या मूर्त्या सापडलेल्या आहेत या सर्व सातवाहन काळातील मूर्त्या आहेत. म्हणजे हे जे स्थळ आहे ते दुसऱ्या तिसऱ्या शतकातलं सातवाहन काळातलं स्थळ आहे आणि त्यासोबत इथे क्षत्रप शकक्षत्रप नावाच्या रा राज्याच्या काळातलं नाणं पण इथे आढळलेलं आहे. हा परिसर दोन किलोमीटर परिसरातला आहे. इथे एक मोठं धरण आजही आहे, तलाव इथे बांधलेला आहे. दोन तलाव बांधलेले होते, एक उत्तरेकडे होता आणि एक दक्षिण पूर्व बाजूला आजही अति तलाव आहेत.
इथे अगदी मध्ये मात विटाच्या इमारती होत्या मोठ्या आणि नंतर सभोवताल मातीच्या सर्व घरं होते. म्हणजे असे जवळजवळ एक ते दीड किलोमीटर परिसरामध्ये हे हे जे मोठं गाव म्हणा, याला शहर म्हणा, हे वसलेलं होतं. इथं सोनं, तांबे, चांदीचे काही अवजारं पण किंवा इथे अलंकार पण लोकांना सापडलेले आहे, पण लोकांनी ते दडवून ठेवलेले आहे. एक नाणं आढळलं जे आहे शकक्षत्रप राजांचं, त्याच्यावरून हा काळ आपल्याला कळलेला आहे. पण कुठल्या तरी युद्धामध्ये हे जे शहर आहे, शहर नष्ट झालं. परंतु केवळ त्याच काळात होतं नाही, त्याच्यानंतरही इथे वाक आंध्रामधले राजे असो, वाकाटक असो, मग यादव आले, त्याच्यानंतर गोंड राजे इथे आले, नंतर गोंडांनी रघुजी भोसल्यांनी त्यांचा पराभव केला आणि विशेषतः त्याच ठिकाणी रघुजी भोसलेची व्हिजिट तिथे होत असे. आणि अशा प्रकारे इंग्रज काळापर्यंत कदाचित इथे काही वस्ती असावी आणि नंतर मात्र हे श शहर जे आहे कुठल्या काळात प्राथमिकता नष्ट झालं हे आपल्याला कळत नाही. पण एक मोठा इतिहास चंद्र वणीजवळचा आपल्याला आढळला. अशाच प्रकारचं स्थळ कायर इथे आहे, कारण कायर पण खूप प्राचीन आहे, सातवाहन काळातलं ते पण आहे. तर तिथे उत्खनन विद्यापीठामध्ये केलं होतं, विद्यापीठाच्या मुनी, तर तेव्हा ते सातवाहन काळातील आढळलं. या ठिकाणी पण जे संशोधन केलेलं आहे, मी फार अल्पसं संशोधन आहे, परंतु सविस्तर संशोधन करायचं असेल तर इथे विद्यापीठाच्या टीमने किंवा पुरातत्व विभागाच्या टीमने इथं येऊन जर उत्खनन केलं तर मात्र फार नवीन नवीन पुरावे इथे मिळू शकतात.